नमस्कार सगळ्यांना तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता माहीचं पप्पाला नेले आम्ही, म्हणजे त्यांनी जीवरला गेलं ते माहीचं पप्पाचं मित्र आणि ती दुध घेतला नव्हता आणि ह्यांचं तर सारखं चालूच आहे, दुखतंय दुखतंय. माहीचं आता पाय सुजले ते. तर माहीला ती म्हणलं मी नंतरून नेतो, पण अगोदर ती म्हणलं मी स्वतः जाऊन येतो. तर जीवरला ने आता नेलं आहे बघा. तर त्यांना म्हणजे चिकनगुन्याचा जिथं चांगला दवाखाना आहे, डॉक्टर चांगला आहे इथं, तर तिथं बरेच पेशंट नीट झालेले आहेत. तर तिथं आत्ता नेलं आहे. तर बघू आता तिथं पण कितीपत फरक पडत होतो कितपत नाही, कारण की दुखायचंच राही नाही, दुखायचं राही नाही म्हणल्यावर असा एवढा मोठा घरातला माणूस करता धरता आपल्या घरात बसून असल्यावर म्हणजे लई वेगळं वातावरण असते आणि हालचाल करता येत नाही मला तर कुठलीच कसलीच. माहीचं पण सारखं चालू आहे दुखू दुखू, माझं तर म्हणजे खराब झाली माझीच मेंटॅलिटी एक ती इतकी, तरी पण तेवढ्यातनं पण चला असं करते मी. हे दुखतंय माझं सगळं डोकं आणि दुखायला लागलं आहे माझंसुद्धा, माझं जागरण करून करून डोकं हिन दुखायला लागलं आहे माझं सारखं जागं राहून जागं राहून. आणि मला पित्ताचा त्रास वाढायला लागला आता सारखं जागं राहून जागं राहून. तर मला आपल्या यूट्यूबच्याच एक आहेत सुनीता लाईफस्टाईल म्हणून, तर त्यांनीसुद्धा मदत केली मला पैशाची. लाईव्हवरती असतात बघा, परिताई म्हणूनच ओळखतात त्यांना, तर त्यांनी पण मला पैशाची मदत केलेली आहे. तर मी त्यांचं कुठल्या शब्दात म्हणजे आभार मानू तीसुद्धा मला नाही समजत आहे. तर त्या म्हणत होत्या की जाऊ द्या ताई, म्हणजे ना काही करू, पण तरी पण मी सांगते, कारण की तुम्हाला पण माहीत असायला पाहिजे आपल्यात म्हणजे किती लोक ही आहेत, दुसऱ्याचंही समजून घेतात दुःखही. तर त्यांनी मला मदत केलेली आहे त्यांनी परिताईनं. तर परिताई खरंच तुम्हाला मी यूट्यूबच्या मार्फतसुद्धा सांगते, कारण की मी अगोदर म्हणजे हेच केलं बरं का, मला म्हणजे असं हे होतं, म्हणजे मला विचारलं होतं मावशीनं, तर मावशी म्हणल्या तू मदत घेशील का, पण मला असं भीती वाटत होती का बाबा मला कोण काय म्हणेल का, कोण काय बोलेल का, कारण की यूट्यूबवरती इतक्या लोक आहेत ना की मदत करतात पण आणि पुन्हा मग बोलून दाखवतात पण, अशी पण आहेत. कारण की त्यामुळे मी यूट्यूबवर व्हिडिओसुद्धा टाकला नाही कुठला. मला भरपूर अशी मदतीची गरज होती सगळ्यांच्या, पण मी यूट्यूबवर व्हिडिओ कुठलाच टाकला नव्हता की मला मदत पाहिजे मला मदत पाहिजे, तर मी मदतीचा पण व्हिडिओ नव्हता टाकला. तर त्यांनी स्वतःहून माझा व्हिडिओही बघून त्यांनी मावशीला कॉन्टॅक्ट केला. मग मावशी म्हणजे कमेंट केली मावशीला की कोमलताई मदत घेताल का, मग मावशीनं मला सांगितलं आणि मावशीनं सांगितल्यानंतर मी म्हणजे मावशीला अगोदर विचारलं की मावशी म्हणलं म्हणजे विचारून बघा बाबा आधी असं, मग मला भीती वाटते कारण की कोणाकडून असंही करायचं म्हणलं.
माझं धाडस पण होत नाही तेवढं. माझं जर धाडस झालं असतं तर मी तुम्हाला त्या म्हणजे गेल्या वेळेसच मी यूट्यूबवरतीच म्हणलं असतं. पण माझ्याकडं कसं आहे माहिती आहे का, फोनपे गुगल पे बरीच जण मला कमेंटमध्ये सुद्धा विचारतात, पण माझ्याकडं फोनपे नाही, माझ्याकडं गुगल पे नाही, माझ्याकडं काहीच नाही. ह्यांच्या मित्राचा नंबर आहे तो मी त्यांना दिला इन्स्टावरती मेसेज करून, ती पण त्यांना विचारला अगोदर आणि त्याच्यानंतर मी त्यांचा नंबर दिला. नाहीतर मी त्यांचा नंबर पण सहजासहजी देत नाही असं कोणाला. दोन ताईंना दिलेला आहे फक्त त्यांचा नंबर, पण ते पण इतके विश्वास आहेत ना, त्या म्हणजे लय विश्वास आहेत ते, माझा त्यांच्यावर लय पूर्ण विश्वास आहे, त्यामुळं मी त्यांचा नंबर दिला. ती म्हणजे आम्हाला एवढ्या ह्याच्यातून त्यांनी म्हणजे मी त्यांचा उपकारसुद्धा फेडू शकत नाही त्यांचंसुद्धा, कारण की त्यांनी इतकी आम्हाला मदत केलेली आहे की मी मापाच्या बाहेर सांगू पण शकत नाही. ते पण इतकंही नाही तर की रोज करून खाणारीच आहेत, पण दवाखान्यात जाणं येणं, माझ्याबरोबर सोबत राहणं, हे करणं, मला पुण्याला नेणं कितीतरी वेळा, मी त्यांचा उपकार मी आयुष्यभर नाही विसरू शकणार त्यांचंसुद्धा. कारण की त्यांनी आहे ना म्हणजे सख्खा भाऊ पण नाही करू शकणार इतकं त्यांनी केले या. म्हणजे पुण्यात रेल्वे स्टेशनला माझं पाय धरणं, मला नेणं उचलून, आई एवढंच काही सारखं यायचं, अजून इथून अकलूजवरून जेऊरला यायचं. उगा सहजासहजी डोळ्यात पाणी कुणासाठी पण येत नसतं माणसाच्या. तर त्यांनी एवढी मदत केलेली आहे मला आणि माझा पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर, त्यामुळं त्यांनी आणून दिले पैसेसुद्धा काढून. तर मी परिताईचंसुद्धा मी आभार कसं मानू ती पण मला नाही समजत. आणि आपल्या अजून एक ताई आहेत त्यांनी पण मला मदत केली, तर thank you तुमचं सगळ्यांचं यूट्यूबच्या वतीनं, कारण की मला मी ज्या सिच्युएशनमध्ये आहे त्यांनी ओळखलं मला आणि मला मदत केली. तर तुमच्या सगळ्यांचं thank you दोन ताईंचं की तुम्ही मला मदत केली. आणि यूट्यूबवर मला कमेंटमध्ये सुद्धा विचारतात, मी यूट्यूबवर व्हिडिओ नाही टाकू शकले कारण की मला भीती वाटते की मला आहे ना असं कुणी असं टॉर्चर केलं की मला लई भीती वाटते, त्यामुळे मी यूट्यूबवर माझा नंबरसुद्धा नाही टाकला आणि दिलासुद्धा नाही, कारण की मी बऱ्याच जणांचं बघते, लोकं मदत पण करतात आणि नंतर बोलून पण दाखवतात, म्हणून मला हे वाटतं. तर माझ्याकडं फोनपे नाही आणि गुगल पे नाही, ह्यांच्या मित्राचा नंबर आहे, मी तोच देते आणि त्याच नंबरवरती पैसे आलेले आहेत माझ्या सगळं हातात. तर आता बघू, आता माहीच्या पप्पांना जेऊरला पाठवलं आहे दवाखान्यामध्ये. दवाखाना इतका महाग लागला आहे की काही सांगायची सोय नाही, सरतापुरता लागला आहे, असा लागला आहे की सकाळी संध्याकाळी जर दुखायचं राहिलं तर सकाळी पुन्हा चालू होते, सकाळी राहिलं तर पुन्हा संध्याकाळी चालू होते. दिवसभर वीस सुख नाही आणि रात्रीच्याला पण झोप नाही, असला दवाखाना झाला आहे चालू महाग. माहीचं पाय दुखतात कधी कधी, ह्यांचं दुखतात, ह्यांचं चोळायचं का तेचं चोळायचं का काय करायचं, ती माझी माझ्या डोक्यातनंच गेलेलं आहे. खाऊन झालं तर आमची आता चोका भांडी पडल्यात घासायची, आता भांडी घासते मी आणि हे करते. आज व्हिडिओच टाकला नाही, म्हणलं चला व्हिडिओ टाकाव.
त्यांचा फोन पण आला होता ताईंचा, त्या ताईंना बोलले पण मी बराच उशीर, पण व्यक्त नाही होत आलं. मी म्हणजे कुठल्या शब्दात मी आभार मानू हीच मला समजलं नाही त्यांच्या त्यांचं. त्यामुळं मला व्यक्तच होता येत नाही लवकर, असं कसं मानू ही म्हणून. तर त्यांचं पण यूट्यूबचं चॅनल आहे बघा, पण त्यांचं म्हणजे त्या म्हणतात मी आपलं मला आवड म्हणून मी करते यूट्यूबचं. तर.